हॅलो फ्रेंड्स, मी Chef Neel. आज मी तुम्हाला आईस्क्रीमची रेसिपी दाखवणार आहे आणि चार वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम दाखवणार आहे तुम्हाला मी. त्यातलं एक म्हणजे पेरूचं आईस्क्रीम, दुसरं आहे chocolate Oreo dry fruits ice cream, तिसरं आहे मँगो आईस्क्रीम आणि चौथं आहे पानाचं आईस्क्रीम. त्यासाठी मी एक 3 पेरू त्याच्या बिया काढून अशी बारीक पेस्ट करून घेतले. हे आहे 7 ते 8 ओरिओ बिस्किट, ते मी बारीक क्रश करून घेतले. हे मँगो पल्प आहे, 3 आंब्यांचे मँगो पल्प आहेत. हे आहे पानाचे पान मी बारीक वाटून घेतलेलं आहे. परत हे पेरू आहे बारीक चिरलेला, हे चॉकलेट चिप्स आहेत, हे ड्रायफ्रूट्स, हे मनुके, थोडा खवा घेतला आहे मी, मिक्स चेरी आहे, हे गुलकंद, व्हेनिला एसेन्स आणि ते मी हेवी क्रीम वापरलेलं आहे. परत हे पिठी साखर. तर आता आपण आईस्क्रीमची कृती पाहूया. आता आपण एका कंटेनरमध्ये क्रीम घेऊया. हे तिन्ही पाकिट आपण घ्यायचं आहे क्रीमचं. आता मी 3 पाकिटमधलं क्रीम याच्यामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 थेंब व्हेनिला एसेन्स घालतो. आता मी याच्यामध्ये पिठी साखर ॲड करतो. 2 ते 3 टेबलस्पून मी पिठी साखर ॲड केलं याच्यामध्ये. आता आपण याला बीटरनी बीट करून घ्यायचं. जोपर्यंत याची क्वांटिटी डबल होत नाही तोपर्यंत आपण याला बीट करायचं आहे.
आता बघा, आपली एक क्रीम फेटून अशी डबल झालेली आहे आणि घट्टही झालेली आहे. अजून एक 5 मिनिटं आपण याला फेटायचं आहे. आता आपलं हे फेटून झालेलं आहे आणि आपली क्रीम ही डबल झालेली आहे आणि अशा पद्धतीने हे घट्ट व्हायला हवं. आता आपण याच्यामध्ये हा खवा आहे 1 वाटी, तो याच्यामध्ये ॲड करायचा आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपलं सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण पहिल्यांदा सगळ्या वेगवेगळ्या 4 कंटेनरमध्ये हे फेटलेलं आईस्क्रीम काढून घेऊया. असं मी आता 4 वेगवेगळ्या कंटेनरमध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे. आता आपण याला वेगवेगळे फ्लेवर याच्यामध्ये ॲड करून सेट व्हायला ठेवायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हा कंटेनर घेतो, याच्यातलं हे बॅटर मी याच्यात ओततो. आपण आता सगळ्यात पहिल्यांदा पानाचा आईस्क्रीम तयार करायचा आहे. त्यासाठी मी हे 10 ते 12 खाऊची पानं आहेत ती बारीक पेस्ट करून घेतली आहे आणि हे 1 वाटी गुलकंद आहे ते मी याच्यामध्ये ॲड करतो. हे गुलकंद आणि हे खाऊच्या पानाची पेस्ट आहे ते पण याच्यामध्ये मी ॲड करतो. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. छान सगळं एकजीव करून घ्यायचं. आता आपण थोडं बीटरने याला बीट करून घेऊया. आता बीटरने मी याला छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे चेरी घालायचे आहेत.
थोडं मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे बॅटर आपण ह्या एका कंटेनरमध्ये काढून घ्यायचं. आता हे आपलं पानाच्या आईस्क्रीमचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण मँगो आईस्क्रीमचं बॅटर तयार करायला घेऊया. हे मी साईडला ठेवतो. परत असं एक कंटेनर घेतो, याच्यामध्ये हे आपण तयार केलेलं बॅटर याच्यामध्ये घालतो. असं मी बॅटर घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मँगोचं पल्प काढून घेतलेलं आहे, ते मी याच्यामध्ये ॲड करतो. आणि याला छान सगळं मिक्स करून घेतो. छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं मँगोचं पण बॅटर तयार झालेलं आहे, मँगो आईस्क्रीमचं. आता मी पण आता याला मी कंटेनरमध्ये काढून घेतो. ह्या कंटेनरमध्ये मी हे काढून घेतो मँगोचं बॅटर. आता आपलं हे मँगोचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पेरूचं बॅटर तयार करायला घेऊया. आता मी असं एक कंटेनर घेतलेला आहे, याच्यामध्ये मी हे तयार बॅटर घेतो आईस्क्रीमचं आपण तयार केलेलं. आता याच्यामध्ये आपण पेरूचा फ्लेवर देणार आहे नॅचरल. आता मी याच्यामध्ये हे पेरूचं पल्प काढून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये मी ॲड करतो. आणि याला आता मी छान असं मिक्स करून घेतो. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. आणि मी असे एक अर्धा पेरू असे बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये आपण घालायचा. सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याला परत आता एका कंटेनरमध्ये काढून घेऊया आणि मग आपण पुढचं chocolate Oreo dry fruits ice cream तयार करायला घेऊया. आता मी या कंटेनरमध्ये काढून घेतो. आता मी असं कंटेनरमध्ये काढून घेतले. आता आपण दुसरा आईस्क्रीम तयार करायला घेऊया. आता मी असा एक कंटेनर घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये हा आईस्क्रीमचा बॅटर याच्यामध्ये तयार केलेला बॅटर आहे, हा याच्यामध्ये घ्यायचा कंटेनरमध्ये. आता मी याच्यामध्ये हे ओरिओ बिस्किट बारीक क्रश करून घेतले, ते मी याच्यामध्ये घालतो. हे मनुके याच्यात घालतो. हे ड्रायफ्रूट्स आहेत बारीक कट केलेले, ते पण मी याच्यामध्ये ॲड करतो. हे चॉकलेट चिप्स आहेत, ते पण मी याच्यामध्ये घालतो. आणि आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आपण याला. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण आता याला एका कंटेनरमध्ये काढून घेऊया. हे पण आपलं तयार झालेलं आहे. तर याला पण आपण कंटेनरमध्ये काढून घ्यायचं. आता आपलं हे chocolate Oreo dry fruits ice cream पण तयार झालेलं आहे. आपण आता याला टोपण लावून डीप फ्रीजला 5 ते 8 तास आपण डीप फ्रीजला याला सेट व्हायला ठेवायचं आहे. तर आता मी सगळे आपले हे फ्लेवर्स, वेगवेगळे फ्लेवर्स आहेत, याला मी वरती टोपण लावून 7 ते 8 तास डीप फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता आईस्क्रीम्स आपले सगळे पॅक झालेत. आपण आता याला 8 तास आपण आता डीप फ्रीजमध्ये ठेवूया.